नमस्कार व्ह्युअर्स, आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वामी आई या चॅनलवरती आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आपल्या आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे महालक्ष्मी अनुष्ठान कसे करावे आणि अनुष्ठान करण्याचे फायदे. तर मित्रांनो, महालक्ष्मी अनुष्ठान केल्याने आपल्याला वैभव प्राप्ती होत असते आणि आपल्या दैनंदिन जीवनात येणाऱ्या <clears throat> आर्थिक समस्या ह्या दूर होण्यास या अनुष्ठानाने खूप असे फायदा होत असतो. तदनंतर तुम्ही जर नोकरीसाठी प्रयत्न करत असाल <clears throat> तरीही तुम्ही हे अनुष्ठान करू शकता. या अनुष्ठानाचे नियम खूप सोपे आणि सरळ आहे. अनुष्ठान करत असताना तुम्हाला शुक्रवार किंवा मंगळवारी या अनुष्ठानाची सुरुवात करायची आहे. त्यानंतर आपण बघूया अनुष्ठानाची मांडणी कशी करायची. अनुष्ठानाची मांडणी ही खूप सोपी आहे. चौरंगावरती पिवळा किंवा पांढरा कपडा अंथरायचा आहे, कळस स्थापना करून घ्यायची आहे, लक्ष्मीचा फोटो ठेवायचा आहे, समोरच हरभरा डाळीची रास घालायची आहे. तसेच लक्ष्मी मातेच्या डाव्या हाताला आपल्याला ठेवून घ्यायचं आहे ते तो म्हणजे आपला सतत सुरू असणारा दिवा आणि उजव्या हाताला अगरबत्तीचे स्टँड ठेवून घ्यायचे आहे. त्यानंतर सुंदर अशी भव्य रांगोळी काढायची आहे. तसं मी तुम्हाला <clears throat> माझे अनुष्ठानाची मांडलेली पूजा ही प्रॅक्टिकली दाखवते. अशा प्रकारे अनुष्ठानाची मांडणी करायची आहे. तदनंतर मित्रांनो, तुम्हाला संकल्पपूर्वक अनुष्ठान करायचं आहे. तुम्ही किती दिवसीय किंवा किती तुम्हाला जप करायचा आहे त्यानुसार तुम्ही संकल्प करायचा आहे. तर मी एक लाख पंचवीस हजार म्हणजे सव्वा लाख जपाचा संकल्प केला असून ते अनुष्ठान पूर्ण करण्यासाठी मला दररोज तीस माळी जप करून बेचाळीस दिवस लागणार होते. परंतु मी <clears throat> दोन टाइम तीस तीस माळी म्हणजे सकाळ आणि संध्याकाळ तीस तीस माळी जप करून ते अनुष्ठान एकवीस दिवसामध्ये पूर्ण करणार आहे. तर तुम्ही तुमच्या सोयीने एक दिवसात तीस माळी किंवा एका दिवसात दोन्ही वेळेला करून असे साठ माळी करून हे अनुष्ठान एकवीस दिवसामध्ये सव्वा लाख जप पूर्ण करू शकता. आणि तुम्हाला याही पेक्षा मोठं अनुष्ठान करायचं असेल तर तुम्हाला जास्त दिवसाचं अनुष्ठान हे करावं लागेल. तर या प्रकारे अनुष्ठानाच्या वेळी नॉनव्हेज वगैरे खायचं नाही आहे, ब्रह्मचार्य ब्रह्मचार्याचं पालन करायचं आहे. तदनंतर महालक्ष्मी प्रिय असलेली साफसफाई योग्यरित्या करून घ्यायची आहे. मांडलेली पूजा ही स्वच्छ कपड्याने एक दोन दिवसानंतर तिथली धूळ वगैरे साफ करायची आहे, कुठली कळस वगैरे न हलवता. आणि अशा प्रकारे एकवीस दिवसाचं अनुष्ठान हे करायचं आहे. अनुष्ठान करत असताना तुम्ही जर पूर्वाभिमुख बसून अनुष्ठान केलं तर तुम्हाला <clears throat> आर्थिक प्राप्त सुख समृद्धी प्राप्त होतं आणि आर्थिक प्राप्ती होते. आणि तुम्हाला फक्त आर्थिक प्राप्तीसाठी जर हे अनुष्ठान करायचं असेल तर तुम्ही उत्तराभिमुख बसून हे अनुष्ठान करायचं आहे. आणि जेव्हा आपला अनुष्ठान पूर्ण होईल तेव्हा जपाच्या एक दशांश होम हवन करायचं आहे आणि नवसुवासींना पुरणाचं जेवण हे खाऊ घालायचं आहे अनुष्ठानाच्या उद्यापनाच्या वेळेस.
तर अशा प्रकारे आपल्याला हे अनुष्ठान करायचं आहे. यातून माता लक्ष्मीची प्रसन्नता आपल्याला मिळते. आणि माळी जप करण्यासाठी तुम्ही कुठल्याही महालक्ष्मीचा बीज मंत्र, महालक्ष्मीचा कुठलाही बीज मंत्र तुम्ही घेऊ शकता. मी खूप सोपा असा मंत्र निवडला, ओम श्री महालक्ष्मी नमः. या मंत्राचा मी दररोज सकाळी तीस माळे आणि संध्याकाळी तीस माळे जप करत आहे. तर माझा दिवसाचा सहा हजार जप हा होत आहे. ऐकायला खूप मोठं वाटतं, बड परंतु करताना काही अवघड नाही. एक ते दीड तासामध्ये सर्व सेवा पूर्ण होतात. तर आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि नक्कीच तुम्ही अनुष्ठान कराल. तर चला मी तुम्हाला दाखवते प्रॅक्टिकली माझी पूजा मांडणी अनुष्ठानाची. हे बघा मित्रांनो, आपले श्री महालक्ष्मी अनुष्ठानची पूजा मांडणी. मित्रांनो, शक्यतोवर काही खाऊन अनुष्ठान करू नका. तुम्हाला होईल तर उपाशी पोटीचं अनुष्ठान करण्याचा प्रयत्न करा. आणि अनुष्ठान जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर सकाळी तीन वाजेनंतर सुरू केलं तर खूपच छान, आणि नाही जमलं तर तुम्ही नंतरही करू शकता, परंतु ज्या वेळेत एकदा केले त्याच वेळेत तुम्हाला ते सातत्याने करायचं आहे. आणि तदनंतर मांस मच्छी तर खायचीच नाही आहे, पण शक्यतो जेवण करूनही अनुष्ठान करू नका. आणि तुम्ही जर दोन वेळेचं अनुष्ठान करणार असाल, सकाळ आणि संध्याकाळ, तर <clears throat> संध्याकाळच्या वेळेलाही तुम्हाला स्नानशुद्धी करूनच अनुष्ठान हे सुरू करायचं आहे. तर मित्रांनो, अनुष्ठान हे खूप सोपे आणि साधे आहे, पण त्यामध्ये आपल्याला पाच ने पाच नियमांचे किंवा पाच सिद्धींचे खूप आवर्जून हे पाळावं लागतं. त्यामध्ये सगळ्यात पहिले समयसिद्धी. <clears throat> समयसिद्धी म्हणजे तुम्ही एक एकदा ज्या वेळेवर अनुष्ठानाला सुरुवात केली तर नित्यनेमाने अनुष्ठान संपेपर्यंत तुम्हाला त्याच वेळेवरती अनुष्ठान हे सुरू करायचं असतं. आणि त्याच वेळेत ज्या वेळेत पहिल्या दिवशी संपवलं त्याच वेळेत आपल्याला दुसऱ्या दिवशी ते संपवायचं असतं. याला म्हणतात समयसिद्धी. <clears throat> तदनंतर दिशासिद्धी. जसं की आपण बघितलं की महालक्ष्मी अनुष्ठान आपण हे पूर्वाभिमुख किंवा उत्तराभिमुख बसून करू शकतो. तर तुम्ही जर पहिल्या दिवशी अनुष्ठान सुरू करून पूर्वाभिमुख बसून सुरू केलं तर तुम्हाला अनुष्ठानाचा आपला संकल्प पूर्ण होईपर्यंत त्याच दिशेला तोंड करून आपल्याला तो अनुष्ठान पूर्ण करायचं आहे. याला म्हणतात दिशासिद्धी. तदनंतर मंत्रसिद्धी. आणि मित्रांनो, जर तुम्ही पहिल्या दिवशी ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र, हा महालक्ष्मीचा बीज मंत्र जर जपण्यास घेतला असेल तर तुम्हाला तुमचा संकल्प पूर्ण होईपर्यंत, म्हणजे जसा की माझा सव्वा लाख जपाचा संकल्प आहे तोपर्यंत मी एकच मंत्र जाप करणार, <clears throat> त्याला म्हणतात मंत्रसिद्धी. अशा प्रकारे या सिद्धी आहेत. तदनंतर आपले आहे आसनसिद्धी. आसनसिद्धी किंवा आपण त्याला स्थानसिद्धी असं म्हणू शकतो. ज्या स्थानावर बसून तुम्ही अनुष्ठानाची सुरुवात केली आहे तुम्हाला नित्यनेमाने अनुष्ठान पूर्ण होय संकल्प अनुष्ठानाचा संकल्प पूर्ण होईपर्यंत त्याच जागेवरती बसून अनुष्ठान हे पूर्ण करायचं आहे.
आणि आपली पाचवी सिद्धी आहे व्ह्युअर्स, ती म्हणजे संख्यासिद्धी. संख्यासिद्धी म्हणजे <clears throat> तुम्ही जो जप करण्याचा संकल्प केला आहे, जसं की उदाहरणार्थ मी सव्वा लाख जप करण्याचा संकल्प केला आहे, तो जर मला बेचाळीस दिवसामध्ये पूर्ण करायचा असता तर तो मला करावा लागला असता दर दिवशी तीस माळी, <clears throat> परंतु मला तो एकवीस दिवसामध्ये पूर्ण करण्या करायचा आहे, त्यामुळे मला तो जप करावा लागणार आहे दर दिवशी साठ माळी. तर मी असं केलं की सकाळी तीस माळा जप करायचा आणि सायंकाळच्या वेळेला तीस माळा जप करायचा. तो मी पहिल्या दिवशी असा नियम केल्यामुळे मला सातत्याने हाच नियम अनुष्ठानाची स संकल्पना पूर्ण होईपर्यंत हाच नियम ठेवायचा आहे. असं करायचं नाही की कधी सकाळी पन्नास माळी जपत आहे तर कधी संध्याकाळी दहा माळा जपत आहे, असं मागे पुढे करायचं नाही. <clears throat> सकाळी तीस जपते आहे, संध्याकाळी तीस जपते आहे. मी पहिल्या दिवशी हा नियम केला आहे. अशा प्रकारे माझा सव्वा लाख जप हा एकवीस दिवसात पूर्ण होणार आहे. तर ह्याच पद्धतीने मी एकवीस दिवस हे पूर्ण करणार आहेत. याला म्हणतात संख्यासिद्धी. अशा प्रकारे मित्रांनो आपण बघितल्या पाच सिद्धी. या पाच सिद्धींचं आपण पालन करून महालक्ष्मी अनुष्ठान पूर्ण करणार आहोत. <clears throat> महालक्ष्मीला आवडणारे काही वस्तू आपण भेट स्वरूप देऊ शकतो. जसं की महालक्ष्मीला प्रिय असलेले गूळ आणि हरभरा डाळ असते, तर म्हणून मी इथे हरभरा डाळ ही टाकून घेतली आहे मातेसमोर. महालक्ष्मी दररोज नवीन नवीन सुगंधी फुले, जास्वंद वगैरे हे पांढरे फुलं <clears throat> जे आपल्या परीने होईल ते फुलं वगैरे व्हायचे आहे. सुंदर अशी रांगोळी वगैरे काढून घ्यायची आहे. धूप दीप लावायचा आहे. घरामध्ये असा सुगंध दरवळायला पाहिजे. जिथं स्वच्छता, <clears throat> सुगंधी द्रव्य आणि भाव भाव आणि भक्ती असते तिथे नक्कीच महालक्ष्मी असते आणि आपली मनोकामना ही पूर्ण होत असते. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला करायचं आहे ते महालक्ष्मी अनुष्ठान. आणि अनुष्ठान पूर्ण झाल्यानंतर आपल्याला आपल्या जपाच्या एक दशांश हे हवन करायचं आहे. तुम्ही एखाद्या जाणत्या ब्राह्मणाला बोलवून हे हवन करून घेऊ शकता आणि नऊ कन्यांना आपल्याला जेवण करायचं आहे. तर आपण बघतो की नैवेद्यासाठी आपण नेहमीच पुरणाचा हा नैवेद्य करत असतो आणि शक्य नसेल तर तुम्ही शिरा, वरण भात वगैरेही करू शकता. अशा प्रकारे महालक्ष्मीचं अनुष्ठान करायचं आहे. <clears throat> अनुष्ठान करत असताना ब्रह्मचार्य हे सातत्याने म्हणजे पाळायलाच पाहिजे. पुरुष करत असतील तर त्यांनी व्यसन करू नये, कुठलीही व्यसनाची वस्तू, सिगारेट स्मोकिंग वगैरे करू नये. म्हणजे पूर्णतः शरीरशुद्धी, मनशुद्धी हे अनुष्ठान करताना असायला पाहिजे. आणि आपल्या शक्यतोवर वाचेतून <coughs> कोणासाठी अपशब्दही बोलू बोलू नये. परंतु हे अनुष्ठान करत असताना बरेच संकट येतात आणि ज्या गोष्टी आपल्याला करू नाही त्या मुद्दामून करणं भाग पडतात. पण असं कधी प्रसंग ओढवलास तर मनाला लावून न घेता महालक्ष्मीकडे सेवा मागून आणि आपलं कार्य हे पुढे चालूच ठेवायचं आहे. कारण की अडचणी ह्या येत असतात, कारण की माता आपली परीक्षा बघत असते. आणि अशा प्रकारे आपल्या माझ्या अनुष्ठानाचा सहावा दिवस आहे आणि तीस हजारापर्यंत जप माझा यशस्वीरित्या पार पडला आहे. आणि आई भगवतीच्या कृपेने पुढेही अनुष्ठान सफल होईल अशी आशा करते. आणि तुम्हाला नक्कीच आवडलं तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.